विस्तारित टेंभू आणि विटा पाणी योजनेसाठी निधी आणलेल्या संजय काकांनाच मते द्या, वैभवदादा पाटील. विटा शहरात प्रचार दौरा. विस्तारित टेंभू योजनेसाठी काही हजार कोटी आणि विटा शहराच्या पाणी योजनेसाठी पंचेचाळीस कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून देणाऱ्या खासदार संजय काका पाटील यांनाच मते द्या, असं आवाहन राष्ट्रवादी काँग्रेसचे SANGLI जिल्हाध्यक्ष वैभवदादा पाटील यांनी केलं. SANGLI लोकसभा मतदारसंघातील भाजपा महायुतीचे उमेदवार खासदार संजय काका पाटील यांनी आज सकाळी विटा शहराच्या विविध भागातून प्रचार दौरा केला. दत्तनगर, विवेकानंद नगर, चिंचबंदर कॉर्नर, क्रांतिसिंह नाना पाटील पुतळा, शिवप्रताप कॉम्प्लेक्स, सुधाकर शहा भवन समोर, भाजी मंडई, राजलक्ष्मी सिंधी युवक, चौंडेश्वरी चौक, कोर्ट जैन मंदिर, गांधी चौक, नाथ मंदिर, मारुती मंदिर या परिसरात बैठका झाल्या. या प्रसंगी वैभवदादा पाटील बोलत होते. वैभवदादा म्हणाले, संजय काका म्हणजे विकासाचं दुसरं नाव. संजय काकांनी SANGLI जिल्ह्यात विविध ठिकाणी मोठमोठी विकास कामं केलेली आहेत. त्याबरोबरच खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघातील अनेक कामे त्यांनी केलेली आहेत. मह- महत्त्वाचं म्हणजे आपल्या सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा पाण्याचा प्रश्न संजय काकांनी सोडवलेला आहे. टेंभूच्या विस्तारित योजनेसाठी काकांनी निधी उपलब्ध करून दिला आहे, तर विटा शहराच्या पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी काकांनी पंचेचाळीस कोटी रुपयांचा निधी आणला आहे. त्यामुळे ही योजना लवकरच पूर्ण होणार आहे. अशा कामाच्या खासदारांना संजय काकांना मतं देऊन प्रचंड मोठ्या मताधिक्याने निवडून आणावे, असे आवाहन वैभवदादा पाटील यांनी केले. संजय काका पाटील म्हणजे लवकरच विस्तारित टेंभू योजनेची निविदा निघणार आहे, त्यामुळे ही योजना मार्गी लागणार आहे. या भागातला हा दुष्काळाचा प्रश्न कायमचा मिटून जाईल, हेच आपलं उद्दिष्ट आहे.
किती सुरक्षित आहे आणि त्यामुळे जगभरामध्ये आपल्या देशाचं नाव किती सक्षम आणि चांगल्या पद्धतीने घेतलं जातं. आज आपण बाहेरच्या देशात किंवा बाहेर ज्यावेळी जात असतो ते आपल्या लक्षात येते की पूर्वी भारतीय म्हणले की आपल्याकडे बघायचा नजरिया जरा वेगळा होता, पण आज भारतीय म्हटलं तर त्या लोकांच्या मनामध्ये एक आदर आणि एक थोडी नाही म्हटलं तर धास्ती सुद्धा निर्माण व्हायचं काम या मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली झालं असल्यामुळं तुम्ही आम्ही सगळ्यांचं कर्तव्य असं होतंय की आपण सगळ्यांनी या महायुतीच्या उमेदवारांच्या पाठीमागे उभा राहणं, दुराने मोदी साहेबांच्या पाठीमागे उभा राहण्याची गरज आहे. भविष्यकाळामध्ये काय?
Bureau report, S B N Marathi, Vita.